माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी आज खूप आनंदाची बातमी आहे. हे आनंदाची बातमी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपयांचा हप्ता दिला जातोय. किती महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला आहे 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना 2 शासन निर्णय प्रसिद्ध केले. आपण बघतोय बहिणींच्या खात्यावरती आज 1500 रुपये जमा होत आहेत. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळतोय. कालपासूनच त्याची सुरुवात झालेली आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत ही सुरुवात करण्यात आली.
संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. तर माझी लाडकी बहीण या योजनेचा एप्रिलचा जो हप्ता आहे हा आज तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे 1 ते 5 मे दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महिलाला त्याच्या लाडक्या बहिणीचे 1500 रुपये या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. एक ते 2100 रुपये कोणत्याच महिलाला येणार नाही, लक्षात ठेवायचं, कोणत्याच महिलाला 2100 रुपये येणार नाही. ज्या महिलाला 500 रुपये आलेले आहे त्यांना शेतकरी सन्मान निधी योजना सुरू असल्यामुळे पाठवण्यात आलेले आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 5 मे पर्यंत सर्वच महिलांना पैसे येण्याची वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. 5 मे पर्यंत तुम्हाला पैसे या ठिकाणी येऊन जाईल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.